नमस्कार, मी निशा. तर या व्हिडिओमध्ये आज आपण ए आय म्हणजेच ARTIFICIAL INTELLIGENCE म्हणजे काय ते डिटेलमध्ये बघणार आहे. तसेच ए आयचे प्रकार, त्याचा वापर, फायदे आणि भविष्यात त्याचे होणारे परिणाम हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्याआधी तुम्ही माझं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. ए आयला ARTIFICIAL INTELLIGENCE किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता असं देखील म्हटलं जातं. साध्या शब्दात सांगायचं झालं तर हे असं तंत्रज्ञान आहे जे संगणक किंवा मशीनला मानवी मेंदूसारखं विचार करण्यास, शिकण्यास आणि निर्णय घेण्यास मदत करतं. ए आय हा कॉम्प्युटर सायन्सचा एक भाग आहे. यामध्ये कोणताही कॉम्प्युटर किंवा मशीन माणसाच्या बुद्धीप्रमाणे काम करू शकते. यातील तंत्रज्ञानाद्वारे मशीन्स माणसाप्रमाणे बोलू शकतात, चालू शकतात, निर्णय घेऊ शकतात आणि बऱ्याच गोष्टीचा अंदाज लावू शकतात. ए आय हे सध्या अतिशय झपाट्याने विकसित होत असलेलं क्षेत्र आहे. दिवसेंदिवस त्याचा वापर सगळ्याच क्षेत्रात जास्त केला जातोय. जॉन मेककार्थी यांनी एकोणीसशे छप्पन्न साली ARTIFICIAL INTELLIGENCEचा शोध लावला. तसेच कालांतराने या तंत्रज्ञानाची खूप मागणी वाढू लागली आणि आता भविष्यात ए आय हे मानवी जीवनाचा एक अमूल्य हिस्सा बनणार आहे. ए आयचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. त्यातलं पहिलं आहे सामान्य कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच general A I. General A I हे सगळ्या प्रकारच्या कार्यामध्ये मनुष्याप्रमाणेच काम करतं, पण ही अजून पूर्णपणे विकसित झालेली नाही. त्यातला दुसरा प्रकार आहे विशिष्ट कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच नॅरो ए आय. ही विशिष्ट कार्यासाठी विकसित केली आहे. उदाहरणार्थ चेहरा ओळखणं, भाषांतर करणं, शतरंज खेळणं, गाणी ओळखणं किंवा शॉपिंग साईटवर आपल्याला आवडतील असे प्रोडक्ट सुचवणं. ह्या ए आयचं एक वैशिष्ट्य आहे की ही एक विशिष्ट कामातच तज्ज्ञ आहे, ती इतर कामे करू शकत नाही. एक उदाहरण देतो. एक ए आय जो गाणे ओळखतो तो फक्त गाणीच ओळखू शकतो, तो गणित नाही सोडवू शकत. पण जनरल ए आयचं तसं नाही. ते विविध प्रकारची कामे शिकून त्यांना समजून अचूक पार पाडतं. उदाहरणार्थ ते गणित सोडवू शकतं, चित्र काढू शकतं आणि आपल्याशी संवादही साधू शकतं. आता जनरल ए आयचे काय काय फायदे आहेत? तर जनरल ए आय डॉक्टरांना रुग्णांची योग्य काळजी घेण्यास मदत करू शकतं. ते रक्ताचे परीक्षण करून रोगही ओळखू शकतं. तसेच जनरल ए आय प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या गतीनुसार आणि क्षमतेनुसार शिकवू शकतं. जनरल ए आय घरातील विविध कामे करू शकतं, जसं की साफसफाई, सामानांची खरेदी आणि अन्नपदार्थ तयार करणं. त्याचबरोबर रिमाइंडर लावणं, अलार्म लावणं आणि आपल्या प्रश्नांची उत्तरं देणं. जनरल ए आय माणसांच्या भावना ओळखू शकतं आणि त्याचप्रमाणे प्रतिक्रियाही देऊ शकतं. तसेच हे ए आय माणसांसोबत सामाजिक संवाद साधू शकतो, ज्यामुळे आपल्याला त्याच्याशी संवाद साधताना नैसर्गिक वाटतं. हे जनरल ए आय अजून जास्त विकसित झालेलं नाही. वैज्ञानिक आणि इंजिनियर्स यावर अजूनही काम करत आहेत.
एक उदाहरण द्यायचं झालं तर टेस्लाने एक सेल्फ ड्रिव्हन कार लॉन्च केली आहे, ज्यामध्ये ए आयचा वापर केला आहे, जी ड्रायव्हर शिवाय चालू शकते. त्याचबरोबर ए आयचे काही रोबो सुद्धा तयार केले आहेत, जे माणसांप्रमाणे बोलतात तसेच काम सुद्धा करतात. आता हे ए आय कसं शिकतं ते आपण बघूया. ए आय शिकण्यासाठी तीन पद्धती वापरतात. एक मशीन लर्निंग, दुसरं डीप लर्निंग आणि तिसरं रिइन्फोर्समेंट लर्निंग. मशीन लर्निंग एक अशी पद्धत आहे ज्यात ए आयला खूप सारा डाटा दिला जातो आणि त्यातून ते शिकतं. काही उदाहरणं दिली जातात, त्यातून ते स्वतः शिकतं. दुसरी पद्धत आहे डीप लर्निंग. डीप लर्निंग हा मशीन लर्निंगचाच एक प्रकार आहे, पण जरा जास्त चांगला आहे. यामध्ये न्यूरल नेटवर्क्स वापरली जातात. न्यूरल नेटवर्क म्हणजे मानवी मेंदूसारखी संरचना जी विविध स्तरावर काम करते. प्रत्येक स्तर एक विशिष्ट प्रकारची माहिती शिकवतो. उदाहरणार्थ पहिला स्तर रंग ओळखतो, दुसरा आकार देतो, तर तिसरा वस्तू ओळखतो. या नेटवर्क्सला खूप सारा डेटा दिला जातो, त्यावरून ते शिकतात. आणि तिसरी पद्धत आहे रिइन्फोर्समेंट लर्निंग. रिइन्फोर्समेंट ही अशी पद्धत आहे जिथे ए आय एखादी गोष्ट करून पाहते आणि त्यातून शिकते. यामध्ये ए आयला रिवॉर्ड्स किंवा पेनल्टीज दिले जातात. म्हणजे ए आय काहीतरी प्रयत्न करते, जर ते बरोबर केले तर त्याला बक्षीस आणि चुकलं तर त्याला शिक्षा मिळते आणि त्यातून त्यामध्ये सुधारणा होतात. जर आपल्याला ए आय शिकायचं असेल किंवा त्यामध्ये जर काम करायचं असेल तर आपल्याला संगणकशास्त्रातील भक्कम पाया आणि प्रोग्रामिंग भाषेवर मजबूत पकड हवी. आपल्याला मशीन लर्निंग, डेटा सायन्स तसेच मूलभूत अल्गोरिदम माहिती असायला पाहिजे. ए आय शिकण्यासाठी कोड समजून घेणं व शिकणं हेही खूप महत्त्वाचे आहे. ए आय मधील मशीन लर्निंग, अल्गोरिदमची कार्यप्रणाली नीट समजून घेण्यासाठी बीजगणित, कॅल्क्युलस, संभाव्यता सिद्धांत आणि ऑप्टिमायझेशन यासारख्या गणिताच्या काही क्षेत्रामध्ये आपला पाया भक्कम हवा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ए आय मुळे नोकऱ्या जातील का? ए आय आता सध्या तरी ह्युमन सुपरविजन खाली जास्त काम करत आहे. ते स्वतः विचार करून असं काहीही काम करत नाही. जेवढी इन्फॉर्मेशन किंवा डेटा फीड आहे तिथपर्यंतच ते काम करतं. पण भविष्यात नेमकं काय होईल ते आपण सांगू शकत नाही. ए आय लोकांचे जॉब घेणार नाही, पण लोकांच्या काम करण्याच्या पद्धतीत बदल होऊ शकतो. ए आयच्या प्रवेशाने कामाची गुणवत्ता आणि ग्रोथ वाढेल हे नक्की. त्यानंतर आता आपण बघूया की ए आयच्या टॉप वेबसाईट कोणत्या आहेत ज्यांचा आपण वापर करू शकतो. यातील पहिलं आहे चॅट जीपीटी. हे एक संवादात्मक ए I chatbot आहे जो आपल्या प्रश्नांची उत्तरं माहितीपूर्ण पद्धतीने देऊ शकतो. चॅट जीपीटी हे अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण वापरू शकतो. चॅट जीपीटी बद्दल जर तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण त्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवूया. त्यानंतर आहे मिड जर्नी. हे एक ए I image generator आहे.
तिसरी वेबसाईट आहे थिंग ट्रान्सलेटर, जे ए I object translator आहे, जो रिअल टाइम मध्ये ऑब्जेक्टच्या नावाचे भाषांतर करतो. त्यानंतर साऊंडफुल म्हणून एक वेबसाईट आहे, जी म्युझिक जनरेटर आहे. आपण त्यामध्ये वेगवेगळ्या शैलीत म्युझिक तयार करू शकतो. त्यानंतर ए I image एनलार्जर आहे, ज्यामध्ये आपण आपल्या इमेजची क्वालिटी सुधारू शकतो. क्रिस्प आहे, जे आपल्या व्हिडिओमधून बॅकग्राऊंड नॉईज काढून टाकतं. त्यानंतर ब्रँडमार्क म्हणून एक वेबसाईट आहे, जी काही मिनिटांमध्ये तुमचा बिझनेसचा लोगो तयार करून देते. यासारख्या अजून बऱ्याच वेबसाईट आहेत, ज्यांचा वापर करून आपण व्हिडिओज वगैरे तयार करू शकतो. तसेच आपल्या दैनंदिन आयुष्यात त्यांचा वापर आपण करू शकतो. ए आयचे जसे फायदे आहेत तसे तोटे पण आहेत. त्याचे अनपेक्षित असे परिणाम देखील होऊ शकतात, ज्यामुळे मानवाला व पर्यावरणाला हानी पोहोचू शकते. ए आय एक शक्तिशाली आणि आश्वासक तंत्रज्ञान असलं तरी अजून त्यामध्ये कमतरता आणि आव्हानं आहेत, ज्यांचे निराकरण करणं गरजेचं आहे. त्यामुळं मानवी मूल्य आणि हितसंबंधांचा आदर राखून जबाबदारीने आणि नैतिकतेने ए आय विकसित करणं आणि वापरणं हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. Thank you.